श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 2 सप्टेंबर. नामात राहणे म्हणजे मरणातीत होणे. मुलगा आजारी पडला तर माणूस देवाला नवस करून त्याला जगवायचा प्रयत्न करू लागतो. जगाला जगला तर देवाला अर्पण करीन असंही म्हणतो. अर्पण करणार म्हणजे आपलेपणा सोडणार. मग तो आज मरण पावला तरी कुठे बिघडले? मुलगा जगावा असे वाटते ते आमच्या सुखाकरिताच. एक दिवस हा जाणारच हे ज्याला खरे पडले तो नाही देवाजवळ असे मागणार. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटावे हे मागून घेण्यापेक्षा मरण चुकवावे हे म्हणणे किती वाईट आहे. खरा भक्त तोच की ज्याला संतांजवळ किंवा देवाजवळ काय मागावे हे बरोबर समजते. मरणाला जे कारण झाले ते चुकवावे. मरण येणार हे नक्की ठरलेलेच आहे, मग ते चांगले यावे असे नाही का वाटू? ज्यानंतर पुन्हा जन्म नाही ते चांगले मरण. जो मरतो त्याचा आपण शोक करतो, देव आज लोपला असे म्हणतो, ते आपल्या स्वार्थापोटीच. स्वतःला विसरणे, मी कोण हे न जाणणे हे मेल्याप्रमाणेच आहे. याकरिता आलेली संधी वाया जाऊ देऊ नये. बुद्धी जोवर स्थिर आहे तोवर कार्य साधून घ्यावे. आजची बुद्धी उद्याला टिकत नाही असे आपले चालले आहे. संकल्प विकल्पांनी आपण बेजार होतो, तेव्हा ज्या वासनेत आपला जन्म होतो ती वासनाच भगवंताच्या नामाने मारून टाकावी. नामात राहणे म्हणजे वासना मारणे, म्हणजे मरणातीत होणे. भगवंताचे होऊन राहणे हाच मरण टाळण्याचा खरा उपाय आहे. काळाचाही जो काळ त्याला ओळखल्यावर मरणाची भीती कसली? ज्ञानी नाही मरणाची काळजी करीत. नुसते जिवंत राहणे हे काही खरे नव्हे. जगणे हे काहीतरी हेतूसाठी, ध्येयासाठी असावे. जगून भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहावे. भाग्याचा दिवस तोच की ज्या दिवशी नामस्मरणामध्ये आपल्या देहाचा अंत झाला. वास्तविक आम्ही दररोज जगतो आणि मरतो. एकदा निजला आणि पुन्हा जागा नाही झाला की तेच मरण. म्हणजे झोप हे एक प्रकारचे मरणच आहे. एवढ्याकरिता झोपी जाताना नामस्मरण करीत करीत झोपी जावे, म्हणजे उठताना सुद्धा नामस्मरणामध्ये जाग येईल. पण झोपेच्या वेळी नाम येण्यासाठी त्याचा अगोदर अभ्यास करणे जरूर आहे. जागृतीत अभ्यास केला नाही तर झोपेच्या वेळी दुसरेच विचार येतील, नामस्मरण बाजूलाच राहील.
आणि भलत्याच विचारामध्ये पटकन झोप लागून जाईल. सदोदित नामस्मरण केले नाही तर ते अंतकाळी कसे येईल? अभ्यास अगोदर केला नाही तर परीक्षेच्या वेळी तो कसा येईल? तेव्हा नामस्मरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करूया. आजचे बोधवचन, आपुले मरण पाहिले म्या डोळा, म्हणजे माझ्या देखत वासना संपूर्ण क्षीण झाली आहे हा अनुभव येणे. जय जय रघुवीर समर्थ.